ऐतिहासिक वारसा असलेलं गाव वावी. सिन्नर तालुक्यातील वावी येथे पार पडला ऐतिहासिक वारसा असलेलं गाव वावी या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा. दिनांक 26 जानेवारी 2024 रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त सिन्नर तालुक्यातील वावी या गावावर ऐतिहासिक वारसा असलेलं गाव वावी हे पुस्तक वसुंधरा प्रकाशन श्री अर्जुन सदाशिव वेलजाळे लिखित या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रम सोहळ्यात वावी गावातील रहिवासी व वावी गाव सोडून शहरात स्थायिक झालेले रहिवासी एकत्रित येत आयोजन केले. विशेष म्हणजे या पुस्तकात वावी गावातील 11 माहेरवासिनी यांनी आपल्या जीवनातील विशेष आठवणी नमूद केल्या आहेत. पुस्तकामध्ये वावी गावाचा इतिहास व महत्त्व मांडण्यात आलेले आहे. पुस्तकाचे लेखक व 11 माहेरवासिनी यांनी उत्कृष्टरित्या आपल्या गावातील इतिहास व आठवणी व्यक्त केल्या आहेत. प्रमुख उपस्थिती विजय काटे, रमेश पडवळ, अशोक दुधारे, तुकाराम ढिकले, निलिमा क्षत्रिय, प्रशांत पाटील, डॉक्टर बाबा गलांडे, कारभारी वेळजाळी यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. 11 माहेरवासिनी निलिमा क्षत्रिय, नंदा गायकवाड, रजनी नागरे, नंदा काळे, शैला तोडकर, सुमन पेंढारे, ज्योती हांडे, रेखा चांडक, सुशीला राठी, राजश्री लोंढे, मथुरा खैरे ह्या उपस्थित होत्या. माहेरवासिनी सौ नंदा सुभाष गायकवाड यांनी आपल्या बालपणाच्या शाळेतील ते सासरपर्यंतच्या प्रवासामधले काही मौलिक क्षण या पुस्तकाच्या माध्यमातून नवीन पिढीपर्यंत पोहोचवले आहेत. कार्यक्रमाच्या निमित्ताने वावीमध्ये खूप काळानंतर परतलेल्या रहिवासी बालपणीच्या मंडळींना भेटून आनंद घेताना दिसले. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी नाशिक जिल्हा प्रतिनिधी स्वप्नील गायकवाड, नाशिक.